ए सोड त्याला ए.
शालेजवळ शालेजवळ
ए नाही, चुप चुतिया.
चला, दुसरा रीत्या आलेला अशा प्रकारे तयार झालेला आहे.
माहिती आहे. नमस्कार गाईज, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्र ब्लॉग्समध्ये. आणि गाईज, आज होलीचा ब्लॉग आहे. आमच्या आलीतली आज अ, साहेबाच्या मंदिराजवळची आज अ, साखरपुडा आहे होलीचा. तर अ, आज आम्ही तिथंच चाललो आहे. तर चला आता जाऊ तिकडे, त्यांची मजा बघू. मागच्या वर्षीचे ब्लॉग होत ना गाईज, आहेत माझ्याकडे, पण अपलोड करताना थोडंसं एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं व्हिडिओ वरती खालती झाल्या होत, त्याच्यामुळं समजत नव्हतं कुठली व्हिडिओ कुठे आहे. त्याच्यामुळं मागच्या वर्षीचे व्हिडिओ टाकल्या नाही. तर अ, दोन व्हिडिओ आहेत मागच्या वर्षीच्या, ते मी तुम्हाला बायोमध्ये लिंक देतो, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता ती लिंक आणि मागच्या वर्षीची मजा. आता यावर्षीसुद्धा आता वरच्या अलीचा साखरपुडा आहे आपल्या इथे साईबाच्या अ, मंदिराजवळचा, आणि आज आहे वुमेन्स डे, तर त्यांच्यामुळे त्यांचं सेलिब्रेशन पण झालेलं आहे, आता चाललेलं आहे. आणि अ, आता जाऊन तिकडे बघतो की त्यांची मजा कशी चालली. चला आपण जाऊ आता बघू तिकडे. तर चला भेटू, पूर्ण ब्लॉग बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बालकुम गावाची मजा सगळ्यांना दाखवा आपण. तर चला आता जाऊ अ, तिकडे अ, आपल्या मंदिराजवळ. आता बँड वगैरे पण आलेला आहे. तर अ, आमची रियाबाई वगैरे बघा फुल नटून एकदम एकदम अ, एकदम रेडी झाले सगळेजण. तर <clears throat> चला आता जातो तिकडे, तर भेटू चला डायरेक्ट. बघा आपले रि आर्या, किरण, अ, कुणाल भाई, तात्या, हे बघा सगळीजण चालल्यात. चला काय बोलते आर्या, आज कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटते. माझे पेपर झाले दहावीचे, तरी मी साखरपुड्याला चालले. इम्पॉर्टंट आहे.
चला गाईज, आता जाऊ तिकडे साखरपुड्याला, बघू मजा कशी. आपल्या जोडी आता कुणाल राहणार आहे. कुणाल आणि कुणालची पण दहावीची एक्झाम आहे भाईची, तरी पण आलेत. चला जाऊ. हे कोण आहे? या डेंजर आहे भाई, डेंजर आहे भाई, या डेंजर आहे.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला रे. चला अवली भोवती नाचा हो, हौली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे पारिले बंधवानी हो, पारिले बंधवानी. रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला. पेंड बाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा. बंधुर शिपाया तू देर दे रुपाया, होळीच्या सणाला रचोळीच्या खणाला. चवळीचा चुडा मी या मनगटी भरीन, चवळीच्या बाळ्या बिंदल्या बाळाला करीन. काचच मनी म्हणते पोतीत ववीन, नारीच लेन आल बाजारी नवीन. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे, हौलूबाई गोरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे, हौलूबाई गोरी ये गो. पैयाचा दुले रागो हौलाय दुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. पैयाचा दुले रागो हौलाय दुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. Then देवान दिलं ना मला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि म्हावर, ऐशी ही आमची शेतीवर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
गाईज, कसं वाटतं तुम्हाला? मजा येते ना? हीच असते आमची मजा. सगळी पोरा तिकडं ग्रुप आहे आमचा. मोठी पोरं अजून.
मोठा ग्रुप आहे आमचा, मोठा ग्रुप.
आम्ही नंतर निघू का रे? आपण थोडा टाइम होतो, लेट नाईट आहे. चला आता लास्टचा गाणे वाजवतो एक. हे आहे आमची एक गाव एक होली आणि एक गाव एक होली बालकुमचा साखरपुडा.
चोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो, चिंताना परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना चिंताना परली गो हावलाय परली गो.
तर मित्रांनो, आता आपला साखरपुडा झालेला आहे. तर आता आपल्या सोबत आहेत आपल्या महिला मंडळ, त- त्यांनी आज पूर्ण हा साखरपुडा ऑर्गनाईज केला होता. तर अ, ताई, कसं वाटलं आजचा क- आजच्या आपल्या गावातल्या सणाबद्दल कसं बोलशील, होळीच्या सणाबद्दल?
जय आगरी, जय महाराष्ट्र. आम्ही बाळकुमकर. आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या गावात जे निरनिराळे खेळ खेळले जातात, तसेच निरनिराळे सोंगा केली जातात, ही जी प्रथा आहे ही वाडवडिलोपासून सुरू केलेली आहे, म्हणून आम्ही ती ती प्रथा पुढे करत आहोत.
आता तुम्ही बघितलंच असेल का म्हणजे साखरपुडा आम्ही कसा काढला, कुठल्या कुठल्या रीतीने काढला. आज आम्ही एवढे सगळे तयार झालो आणि म्हणजे कसं आहे माहितीये का, आली आली म्हणजे साखरपुडा निघतो, पण आज इथे म्हणजे आमचा माहेर आहे, सगळ्या मुलींना इकडे बोलवण्यात आले म्हणजे या साखरपुड्यानिमित्त. तर सगळ्या मुलींनी यावा, एन्जॉय करावा, सगळ्या बायकांनी मुलींनी सगळ्यांनी एन्जॉय केला. आणि मी या गावाची म्हणजे मुलगी पण आहे आणि सून पण आहे.
हा हा
आणि हे सगळं साखरपुडा हे निघते, होली एक गाव एक होली होते तर मला म्हणजे खूप भारी वाटते आणि पहिलेपासून मला भारी वाटायचं नाही, असं वाटायचं तर म्हणजे मी या गावातच राहावा, लग्न करून पण मी या गावातच राहावा असं मला वाटायचं. पण माझी इच्छा ती पूर्ण झाली. मी या गावाची मुलगी पण आणि सून पण आहे.
तर
अशीच आमची पुढची परंपरा पुढच्या पिढीने पुढे चालत राहावी असं आम्हाला वाटते, कारण की जी- इथे बालकुम बालकुम गावात जी मज्जा आहे ती कुठेच अं, बघायला मिळणार नाही.
हा नक्कीच.
कारण की अं, सर्व एकत्र येतात, महिला एकत्र येतात, मुली एकत्र येतात, मुलं एकत्र येतात आणि सोंगा करतात, निरनिराळे वेशभूषा करतात.
हा
किती छान वाटतं, बघायलाही छान वाटतं. आणि असंच सगळ्यांनी एकत्र राहावं अशी माझी इच्छा आहे. आणि आम्हाला पण सर्वांनी अं, म्हणजे असंच बोलवत राहावं आणि अं, हे क- परत अशी चालू ठेवावी असं वाटतंय. तर अं,
आणि ताई अजून एक गोष्ट अशी होती का आता मागच्या वर्षी पण मी ब्लॉग बनवला होता ना, पण आ- या वर्षी बघतो ना की आपल्या ज्या मंडळामध्ये जेवढा महिला मंडळ आहे ना तेवढं दुसऱ्या कुठल्याच आलीमध्ये नाही. त्याच्याबद्दल काय बोलशील?
अ, खूप अ, प्रेम आहे आमच्या आळीमध्ये.
हा.
अ, सगळ्या महिला खूप उत्स्फूर्तीने कुठल्याही कार्यक्रमामध्ये भाग घेतात, स्वतःहून विचारायला येतात की आज काय करायचं आहे.
हा.
निरनिराळे खेळ निराळे याच्यामध्ये सर्व महिला प्रत्यक्ष घरातली कामं करून आवर्जून या कार्यक्रमामध्ये भाग घेतात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेतात. आमचा जसं वर्धापन दिन होतं तसंच हे होळीचा कार्यक्रम पण होतं. खूप मिळून मिसळून सर्व प्रेमाने आणि आनंदाने सर्व एकत्र येतात या महिला.
आणि आज आम्ही
म्हणून हे प्रेम तुम्हाला आज या महिलांचा तुम्हाला चेहऱ्यावरती बघायला भेटला असेल.
बरोबर, नक्कीच.
आणि जी ही वेशभूषा आज केलेली आहे महिला दिनानिमित्त, अ, म्हणजे शिवकालीन जशा महिला कशा निडर होत्या, धाडसी होत्या, तशा आजही महिला आहेत.
नक्कीच. हा हा बरोबर.
आहेत
हा.
आणि आता आपल्या देशात म्हणजे राज्यभरात कसं वातावरण चालू आहे, महिलांवर अत्याचार चालू आहेत,
जे महिलांवर अत्याचारवर होतात त्यांचा आम्ही निषेध
हा.
निषेध करतोय, याच्यासाठी हे पूर्ण आज आठ मार्चला सर्व महिला भगिनी आम्ही मिळून
करतो.
हा.
अ, शिवकन्या झालोत.
हा शिवकन्या झालो. आज महाराष्ट्रीयन लुक जो आम्ही केलाय, आज
आणि हा
हा.
शिवाजी महाराजांचा जो अ, भगवा जो फेटा आहे तो आज
आदर तो
हा हा
आम्ही परिधान केलेला आहे.
आम्ही धारण केलाय आणि खूप त्यांचा आम्हाला आदर आहे.
बरोबर, नक्कीच.
त्याच्यासाठी आम्ही अ, म्हणजे आज सर्वांनी मिळून अ, त्यांचा अ, एक स्त्रियांना एक म्हणजे अ, प्रोत्साहन मिळेल अशी
प्रोत्साहन मिळेल
बरोबर.
आम्ही
या इश- अ, इच्छा हे करतो,
जाहीर केले.
आ
आणि त्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी मिळून
जाहीर करतो.
बरोबर.
अ, त्या सगळ्या ज्या महिलांवर अत्याचार झालेत अ, त्यांच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो.
हा. तर ताई नक्कीच आता आपण बघतो की दहा किंवा अकरा वाजले तर महिला घरातून बाहेर निघत नाही. आपल्या गावातल्या पोरी बोल किंवा काय बोल, कोण बाहेर निघत नाही. पण आज बघ ना ताई, दोन दोन तीन तीन वाजता आपल्या गावामध्ये महिला कुठेही फिरत असतात. की मी व्लॉगमध्ये पण टाकले व्हिडिओ थोड्या थोड्या की म्हणजे बिंदास होऊन एवढं फिरतात. तर आपल्या गावाबद्दल काय सांगशील, म्हणजे बालकुम गावाबद्दल काय बोलशील?
आता मी सांगते, कारण मी या गावातली सून लेक आहे, पण सून दुसऱ्याकडची आहे, वसईची. पण आपल्या गावासारखा फ्रीडम जो महिलांना मिळणारा अ, सन्मान ना, टीका नाही करत एकमेकांवर, निंदा नाही करत, ते प्रत्येक गावात नाही होत.
हा. हा.
ते आपल्या गावातच असं आहे की त्या व्यवस्थित आहे, कोणी कोणाची टीका करत नाही, निंदा करत नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणून महिला आज लवकरात लवकर घरातली कामं करून सर्व एकत्र येतात.
म्हणून.
असं नाही, या चालीत नाही, संपूर्ण बालकुम गावात आळी आळी अशी पूर्ण तिन्ही पाडे मिळून जी अ, होळीची एक गाव एक होळी निमित्त जो कार्यक्रम केला जातो तो बघण्यासारखा असतो.
पूर्ण बाळकुममध्ये तिन्ही पाडे मिळून.
चला नक्कीच. तर आजचा तुमचा सगळ्यांचा लुक खूप छान होता आणि खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you, धन्यवाद.
काहीच आता साखरपुडा झालाय आणि आता आम्ही आलोय जोशालीमध्ये. जोशालीमध्ये आज मॅची ठेवल्यात, तर आम्ही चाललो होतो जोशालीमध्ये मॅची बघायला. तर चला भेटू तिकडं. आता साखरपुडा वगैरे झालाय आणि आम्ही निघालो आता जोशालीमध्ये. तर चला जाऊ, ब्लॉग कंटिन्यू करा, कारण आज काहीतरी स्पेशल आहे, फुल काहीतरी राडा बघायला भेटणार आहे. तर चला आता जाऊ डायरेक्ट जोशालीत. तर गाईज आता आम्ही पोहोचलो मॅच बघायला.
हॅपी बर्थडे बाबू.
अश्विनदा काय बोलशील, आज कसं वाटतंय एवढे दिवसांची
बरं वाटतंय, खेळायला नाही घेतला, जाम बरं वाटते.
आपल्या मॅची नाही ना अलींच्या कॅन्सल केलं?
नाही नाही, आपल्या नाही.
बाबू आहे काय भाई, हाय कुठं दिसत नाही.
हाय हाय, तुमच्याच राज्यात आहे.
सगळी जण आहेत बघा, लांब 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 असतात. गौरव
भाई आज मॅच जिंकलो. झाला झाला आमचा
मॅच. ए तू आलास? तू येणार होता ना भाई? अरे याला घेणार होता आईजो.
भाई. पवन भारी बॅटिंग केली आहे
काय भेटला मॅन ऑफ the match? अरे भाई कडक.
भाई.
असाच असाच नाव करत राहा माझा.
तुझं नाव करत राहू.
हा माझं नाव करत
अजून एक ट्रॉफी, अजून एक ट्रॉफी.
हा. चला आता मॅच, पहिली मॅच जिंकल्यावर आता दुसरी मॅच बघू. गौऱ्या तू येऊ नको, समजलास ना? उतरली साप. काही फुल हाय व्होल्टेज मॅच चालू आहे. शिवाजीनगर वर्सेस एक नंबर आपली सोनुबाई सोनुबाई मित्र मंडळ. सगळी जण हाय व्होल्टेज मॅच चालू आहे भाई. शांती स्मृती जिंकले. वरच्या आलीला शालेजवळच्या आली तर इथं मॅच चालू आता खेळता. भावेदा अरे या काय भावेदा भावेदा काय यार.
गाईज आम्ही आता आलो एटीएम मध्ये चायनीज खावायला झालं, भूक लागले त्याच्यामुळे. बाबा बाबू पण आहे, बाबूला उचललं आम्ही घरची. तर चाललं आता बघू एटीएम मध्ये पैसे काढतो आणि मग नंतर मग जाता खावा लागेल तरी. वॉचमॅन झोपला भाई, नाईट शिफ्ट. पैसे काढतो भाई. बाबू कवरा काढू, कवरा काढू. पैसे आयला. आलो होतो सीना चायनीजला, तो ठाण्याचा राजाचा जो हे आहे ना प्रॅक्टिस आहे इथंच, तिथं आलो होतो. हे बघा बाबू, मी आणि चला आता जातो घरी. तर चला घरी जाऊ. राईस बघा आलो आम्ही राईस खावाला. भूक लागलेली पक्की म्हणून.
म्हणजे मरू दे आईला.
थांब थांब थांब, साईडला व्हिडिओ काढते, त्याला कंटेंट पाहिजे ना ब्लॉगला टाकायला. प्रूफ पण नाही. कसा मेला तर लगे घरी व्हिडिओ दाखवायला.
रम्या सगळ्यांची केस केस टाकल.
ए सोड त्याला. ए ए नाही, चुप चुतिया.
चला, दुसरा रीत्या आलेला अशा प्रकारे तयार झालेला आहे.
तर गाईज आता भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. कारण आता सगळ्याकडे सन्नाटा झाला आहे, कारण अजून दोन तीन दिवस बाकी आहेत, त्याच्यामुळे आज एवढाच. तर भेटू नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या बघू कुठल्या कोणच्याकडे आहे का साखरपुडा, कोणचा काढणार आहेत का. तर चला भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय श्रीराम. आणि चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्या बालकुम गावातली मजा सगळ्यांना बघायला भेटेल. चला भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये.